विटा निवडणुकीत तिसऱ्या आघाडीचा उदय, मुळीक नेतृत्वात पाटील बाबर गटाला धक्का. घराणेशाहीला आव्हान, विट्यात महाविकास आघाडीची तिसरी शक्ती जागृत. विकासाच्या नव्या वाटा उघडण्याच्या उद्देशाने महाविकास आघाडी व समविचारी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक श्रेयस उद्योग समूहाच्या प्रमुख बाबासाहेब मुळीक यांच्या नेतृत्वाखाली विटा शहरात पार पडली. पाटील गट आणि बाबर गटाच्या वर्चस्वाला शह देण्यासाठी तिसऱ्या आघाडीची जोरदार चर्चा झाली, ज्यात विटा नगर परिषदेवर प्रखर तिसरा विरोधक निर्माण करण्यावर भर देण्यात आला. या बैठकीत विटा शहरातील नामवंत पदाधिकारी, विविध पक्षांचे प्रतिनिधी आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते. बैठकीत बोलताना बाबासाहेब मुळीक म्हणाले, विटा नगर परिषदेच्या निवडणुकीत घराणेशाहीला आळा घालून सामान्य नागरिकांच्या हितांचा विचार करणारी तिसरी शक्ती निर्माण होणे आवश्यक आहे. पाटील गटाने सत्तेचा लाभ घेतला असला तरी विकासाच्या बाबतीत विटेकरांच्या अपेक्षांवरती उत्तर दिले नाही, तर सत्तेत असलेल्या बाबर गटाचा फक्त सत्तेसाठी झगडतो आहे, विकासाचे काहीच पडले नाही. आता तिसरी आघाडी हेच विटाच्या विकासाचा मुख्य पर्याय आहे, असे मुळीक यांनी सांगितले. या बैठकीत विट्यातील अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले, ज्यात तिसऱ्या आघाडीची गरज यावर सखोल चर्चा झाली. पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन तिसऱ्या आघाडीला गती देण्याचा निर्धार व्यक्त केला. विटा नगर परिषद निवडणुकीचे वातावरण आता तापले असताना ही तिसरी आघाडी पाटील गटाच्या प्रभावाला आणि बाबर गटाच्या सत्तेच्या स्थापनेच्या भूमिकेला आव्हान देईल का हे पाहणे रोचक ठरेल. श्रेयश उद्योग समूहाच्या माध्यमातून बाबासाहेब मुळीक यांच्या नेतृत्वाने आता पक्षीय सीमांपलीकडे जाऊन विटेकरांच्या विकासाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. बैठकीनंतर बोलणाऱ्या एका पदाधिकाऱ्याने सांगितले, विटा शहराला खऱ्या अर्थाने प्रगतीची गरज आहे आणि तिसरी आघाडी हेच माध्यम ठरेल. या बैठकीमुळे विट्याच्या राजकारणात नव्या चेहऱ्यांचा अंदाज बांधला जात असून निवडणुकीपूर्वी तिसऱ्या आघाडीची भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विट्यामध्ये तिसरी आघाडी यावी याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.